नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल ReTech Marathi मध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट परमनंटली कशा प्रकारे डिलीट करू शकता. तर त्यासाठी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. इंस्टाग्राम ॲप्लिकेशनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला खालच्या बाजूला प्रोफाईल आयकन दिसत आहे, या प्रोफाईल आयकनवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल आयकनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये तीन लाईन दिसत आहे, या तीन लाईनवर क्लिक करायचं आहे. तीन लाईनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला अकाउंट सेंटर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अकाउंट सेंटर या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तसा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे अकाउंट सेटिंगमध्ये पर्सनल डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पर्सनल डिटेल्स या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे अकाउंट ओनरशिप अँड कंट्रोल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अकाउंट ओनरशिप अँड कंट्रोल या ऑप्शनवर जसं क्लिक कराल दोन ऑप्शन येतील. तर मित्रांनो, तुम्हाला इथे डिॲक्टिवेशन ऑर डिलीशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डिॲक्टिवेशन ऑर डिलीशन या ऑप्शनवर जसं क्लिक कराल असा इंटरफेस येईल. तर तुम्हाला इथे ज्या इंस्टाग्राम अकाउंटला डिलीट करायचं आहे त्या इंस्टाग्राम अकाउंटला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, मी इथे या अकाउंटला सिलेक्ट करत आहे. अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर ऑप्शन येतील डिॲक्टिवेट अकाउंट आणि डिलीट अकाउंट. डिॲक्टिवेट अकाउंटला जर तुम्ही सिलेक्ट केलं तर मित्रांनो, तुमचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे, आहे ते तात्पुरतं बंद होणार आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही इथे डिलीट अकाउंट या ऑप्शनला सिलेक्ट केलं तर तुमचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे ते परमनंटली डिलीट होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे इंस्टाग्राम अकाउंट जे आहे ते परमनंटली डिलीट करायचं आहे. तर आपण इथे डिलीट अकाउंट परमनंट या ऑप्शनला सिलेक्ट करणार आहोत. डिलीट अकाउंट या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे सिम्पली खाली ऑप्शन पाहायला भेटेल कंटिन्यू. तर तुम्हाला इथे कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर जसं क्लिक कराल इथे तुम्हाला डिलीटिंग your Instagram account हे पेज ओपन होईल. तर आता तुम्हाला इथे इंस्टाग्राम अकाउंट कशामुळे डिलीट करायचं आहे ते तुम्हाला इथे कारण द्यायचं आहे. मित्रांनो, मी इथे समथिंग एल्स या ऑप्शनला सिलेक्ट करत आहे. तुम्ही यातील कुठल्याही ऑप्शनला सिलेक्ट करून तुमचं इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करण्याचं कोणतंही कारण देऊ शकता. तर मित्रांनो, मी इथे समथिंग एल्स या ऑप्शनला सिलेक्ट करत आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
कंटिन्यू या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुम्हाला इथे तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. इंस्टाग्राम अकाउंटचा पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सिम्पली कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर जसं क्लिक कराल तुमच्यासमोर कन्फर्म परमनंट अकाउंट डिलीशन हे पेज ओपन होईल. तर मित्रांनो तुम्हाला इथे सिम्पली डिलीट अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे ते डिलीट झालेलं आहे. तर मित्रांनो तुम-, तुम्हाला तीस दिवसापर्यंत इंस्टाग्राम अकाउंट जे आहे ते लॉग इन करायचं नाही. जर तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट लॉग इन कराल तर मित्रांनो तुमचं जे डिलीशन प्रोसेस आहे ती कॅन्सल होईल आणि तुमचं इंस्टाग्राम अकाउंट जे आहे ते डिलीट होणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचं इंस्टाग्राम जे अकाउंट आहे ते डिलीट करू शकता. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.